पोलादपूर तालुक्यात शिवसेना, शेतकरी कामगार पक्ष, आरपीआय संयुक्त युती जाहीर. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलादपूर तालुक्यात शिवसेना, शेतकरी कामगार पक्ष व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया RPI यांची संयुक्त युती आज अधिकृतपणे जाहीर करण्यात आली. नामदार भरतशेठ गोगावले यांच्या आदेशानुसार रायगड जिल्हा सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा चिटणीस एकनाथ गायकवाड, शिवसेना तालुका प्रमुख निलेश अहिरे, तालुका चिटणीस बापू जाधव यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. या युतीअंतर्गत पोलादपूर तालुक्यातील जिल्हा परिषद लोहारे व कापडे गट आणि पंचायत समितीच्या लोहारे, कोतवाल व कापडे या जागांवर शिवसेना शिंदे गट उमेदवार उभे करणार असून माटवण पंचायत समितीची जागा शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने लढवण्यात येणार आहे. संयुक्त युतीमुळे पोलादपूर तालुक्यात राजकीय समीकरणे बदलणार असून आगामी निवडणुकीत ही युती निर्णायक ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कोकण तक न्यूज, पोलादपूर, रायगड.
शिवसेना पक्षाचे नेते माननामदार भरतशेठ गोगावले आणि शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई जयंत पाटील आणि इथे पोलादपूर तालुक्यामध्ये असणारे आमचे शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख अनिल निलेशजी आयरे, संपर्क प्रमुख अनिल पवार, शेतकरी कामगार पक्षाचे तालुक्याचे नेते एकनाथजी गायकवाड आणि चिटणीस आमचे बापूबुवा जाधव, आम्ही सगळ्यांनी पक्षाचे आदेश घेऊन या ठिकाणी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये इथे युती आम्ही केलेली आहे. आमच्यासोबत RPI बी आहे, आठवले गट, अशी तीन पक्षाची युती या ठिकाणी अधिकृत झालेली आहे. यामध्ये 2 जिल्हा परिषद सीट शिवसेनेला मिळालेल्या आहेत, 3 पंचायत समिती शिवसेनेला आणि 1 पंचायत समिती माटवणगण ही शेतकरी कामगार पक्षाला आमच्या युतीमध्ये सोडलेली आहे. निश्चितपणे आत्ताच आमची छाननी झाली, आमचे अधिकृत उमेदवार जे आहेत ते सगळे वैध झाले. 27 तारखेला फॉर्म मागणे, 27 तारखेपर्यंत फॉर्म मागे घेण्याची तारीख आहे. आम्ही सगळे एकत्र येऊन ही निवडणूक 6च्या 6 सीट जिंकून शिवसेनेचा आणि शेतकरी कामगार पक्षाचा पंचायत समितीवरती झेंडा लावणार आणि ह्याच शुभसंकेत कदाचित जिल्ह्यामध्ये ही युती माननीय माजी मंत्री प्रभाकरजी मोरे यांनी 25 वर्षापूर्वी मंत्री असताना केली होती. ती जवळजवळ 15 ते 20 वर्षे जिल्हा परिषदेमध्ये शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेनेच्या युतीमध्ये आम्ही मंडळींनी कारभार केलेला आहे. त्या युतीमध्ये अनेक आमदार घडले. भरतशेठ गोगावले ह्या युतीमध्ये आमदार झाले, बाळाराम पाटील त्या युतीमध्ये आमदार झाले, बंडूशेठ पाटील, मनोहर भोईर असे अनेक आमदार शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेनेच्या युतीमध्ये घडले. निश्चितपणे ही युती भविष्यामध्ये राजकीय समीकरण जिल्ह्याचं पाहता ही अशीच जर पुढं गेली, ही आमची इच्छा आहे पोलादपूरवासियांची, बाकीच्या नेत्यांनी, बाकीच्या तालुक्यातल्या नेत्यांनी ती स्वीकारावी आणि पूर्वी जसं होतं तसं जिल्हा परिषदेचं घर लोकांना आधार देणार आहे, हे निश्चितपणे या ठिकाणी निर्माण होईल. आणि त्यासाठी आज मी अधिकृत शिवसेनेचा पक्षाचा जरी उमेदवार असलो तर शिवसेनेचा पक्षाचा सहसंपर्क प्रमुख या नात्यानं ही युती घोषित करतो.
गेली 15 ते 20 वर्ष आम्ही सातत्याने महाविकास आघाडीबरोबर काम करत होतो, परंतु महाविकास आघाडीतले आमच्याबरोबर असलेले काँग्रेस, ही काँग्रेस असताना आम्ही त्यांच्याबरोबर होतो. काँग्रेसमधून ते उबाठामध्ये गेले, महाविकास आघाडीचा भाग म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर होतो, परंतु आज ते उबाठामधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले आणि हे राष्ट्रवादी काँग्रेस ही आमच्या महाविकास आघाडीतलं घटक पक्ष नसल्याने आज आम्ही गेली, साहेबांनी सांगितल्याप्रमाणे गेली 20-25 वर्ष जिल्हा परिषदमध्ये शिवसेना शेतकरी कामगार पक्षाची युती सातत्याने होती, परंतु पोलादपूर तालुक्यामध्ये आम्ही शिवसेनेच्या विरोधात कायमस्वरूपी लढत राहिलो. परंतु एक आताची परिस्थिती पाहिली तर महाविकास आघाडीतले पक्ष मात्र आपल्या स्वार्थासाठी सातत्याने पक्ष बदलत आहेत. म्हणून आम्ही हा आजचा या वर्षाचा चालू असलेल्या निवडणुकीत आम्ही निर्णय घेतलेला आहे की आम्ही शिवसेनेबरोबर कायमस्वरूपी या आघाडीत राहू. शिवसेनेने आम्हाला एक माटवण गणाची पंचायत समिती सीट सोडलेली आहे. उर्वरित 5 सीट त्यांनी या तालुक्यातल्या 2 जिल्हा परिषद, 3 पंचायत समिती भरलेल्या आहेत. आम्ही दोन्ही पक्ष एकत्र आलो तर 6च्या 6 सीट आम्ही या पोलादपूरमधल्या 100% लावू, एवढीच आम्हाला खात्री वाटते. आजची ही आमची युती ही अभेद राहो आणि हा जिल्ह्याला संदेश द्यावो आणि जिल्ह्यामध्ये ही युती जिल्हा परिषदमध्ये घडो, एवढीच आम्ही प्रार्थना करतो.